नमस्कार सगळ्यांना, माझं नाव Arohi Joshi आहे. हा माझा पहिला व्हिडिओ आहे. आज मी खूप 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 खुश आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे मी काय काय करते, मला काय आवडतं आणि मी किती गोड आहे, किती किती खूप. हे बघा, माझा काका बाबा. आता मी तुम्हाला माझ्या घराबद्दल सांगते. हे बघा, मी तुम्हाला सांगते, माझे बाबा, मी आणि माझी आजी आणि माझा भाऊ, अजून मला दोन काका दोन काकू. हा, आणि हे बघ, माझे काका आणि काकू आणि दोन काका आणि माझे दोन काकू, आम्ही सगळे सोबतच राहतो. माझी एक छोटीशी काय खोली आहे, मी त्याच्यात दररोज खेळते. तिथं एक माझी छोटीशी बाहुली आहे. माझ्या पप्पाला मस्त मस्त म्हणते, क्योंकि ते मला चॉकलेट आणून देता. माझ्यावर रागवते आणि असं करणार, आई मला रागवते आणि खूप खूप प्रेम करते. आता मी तुम्हाला माझे आवडते खेळ सांगते. मला झोका खेळायला खूप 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 आवडतो. मी त्यावेळेस गार्डनमध्ये जाते तर मी झोका खूप खेळते. मला घसरगुंडी सरकायला खूप मजा येते, खूप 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 झोका. मी आईसोबत पकडापकडी खेळते. गंमत सांगू का, नेहमी मी जिंकती. माझ्याजवळ एक मोठं टेडी आहे, मी त्याचं तिचं नाव ना डंपी ठेवली, डंपी. काय काय आवडतं खायला ते सांगते. माझं आवडतं खाणं मी तुम्हाला सांगते, चॉकलेट आणि स्ट्रॉबेरी आणि कोन, तेच बाकी आवडतं, बाकी काहीच नाही. जेली आवडते आणि पुरणपोळी आवडते. आता आम्ही ना थोड्या वेळाने जेवण करणार आहे. मला आई सोबत स्वयंपाक घर करायला आवडतं. मी तुम्हाला माझी मैत्रिणीविषयी सांगते. ते नाव पूर्वा आहे. ती माझ्यासोबत जेवायला बसते. आम्ही एक मिनिटचा डब्बा शेअर खातो. पूर्ण जग म्हणजे माझं कुटुंब, आई बाबा आजी आजोबा सगळे खूप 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 प्रेम करतात. मी आजीला रोज रोज गोष्ट सांगायला सांग आणि मी पण आजीला गोष्ट सांगते. मी तुम्हाला सांगू फक्त आजीला निगुड्याची सांगते. आता मी तुम्हाला सांगते हा व्हिडिओ काऊन बनवला. माझी आई म्हणाली आपली छोटी गोड Arohi आता मोठी झाली आहे, तिचा यूट्यूब व्हिडिओ बनवूया. मला असं करतो, मला कॅमेरा पुढे बोलायला आवडतं. हा व्हिडिओ म्हणजे माझी पहिली व्हिडिओ. तुम्ही सगळ्यांनी हे व्हिडिओ पहा आणि मला सांगा मी गोड वाटते का. नक्की पसंत नाही हा व्हिडिओ आवडला तर मला सांगा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.